सेक्शनचा राजा ग्रुपच्या वतीने उल्हासनगरमधील गणपती पंडालाचे भूमिपूजन छोटू साईच्या हस्ते करण्यात आले. उल्हासनगरच्या प्रसिद्ध सव्वीस सेक्शन राजा ग्रुपतर्फे उल्हासनगर कॅम्प क्रमांक चारशे सव्वीस सेक्शन येथील सेक्शन सव्वीसचा राजा गणपती पंडालचे भूमिपूजन उल्हासनगरचे वसंतशहा दरबारचे छोटे साई यांच्या हस्ते करण्यात आले. या कामाची सुरुवात मोठ्या थाटामाटात करण्यात आली. काही दिवसांपूर्वी याच ठिकाणी गणपतीबायांच्या मूर्तीचे पूजन करून ती बनवण्यासाठी मुंबईला पाठवण्यात आली आहे. यावेळेस सव्वीस सेक्शन राजा थीम हे राजस्थान येथील खाटूश्याम बाबा असणार आहेत. ज्यांना राजस्थानला जाणं शक्य होत नाही त्या भाविकांसाठी खास दृश्य राजस्थान येथील खाटूश्याम बाबा बघण्यासाठी सेक्शन सव्वीसचा राजा गणपती मंडळ येथे यावं. तसेच यावेळी माजी नगरसेवक शंकर शेरी लुंड, मनसेचे सचिव कदम, कैलाश चैतनानी, निखी व ग्रुपचे अधिकारी व गणपती बाप्पा भक्त उपस्थित होते. या संपूर्ण बातमीचा आढावा घेतलाय आमचे उल्हासनगरचे प्रतिनिधी कृष्णा महाले यांनी. ब्युरो रिपोर्ट, Lok Hind वृत्तवाहिनी.
गणपति बाप्पा मंगल मूर्ति जय जय वसंत शाह, जय जय पारू शाह. आज काफी खुशी की बात है, हम चार नंबर छब्बीस का राजा छब्बीस सेक्शन में खड़े हैं और यहाँ पे आज देवों के देव महादेव के सुपुत्र जिनका अभी आगमन होने वाला है अगले महीने की सात तारीख को, आज वहाँ की भूमि पूजन हुई है. पूरा ग्रुप छब्बीस का राजा हमारे दरबार के प्यारे, सभी बच्चे दरबार के प्यारे हैं. जैसे आप देख रहे हो यहाँ पे एक प्यारा मेल लगा हुआ है. इन सब बच्चों को दरबार की तरफ से आशीर्वाद, शुभकामनाएं. जैसे ये आज मेला लगा है छब्बीस का राजा के भूमि पूजन का, मैं चाहता हूँ ग्यारह बारह दिन जो भी यहाँ पे मेला है बापा का, जहाँ पे बापा का पूरा दरबार सजेगा, सारे शहरवासी को निवेदन है आइए और बापा का आशीर्वाद प्राप्त कीजिए. सबको जय जय वसंत शाह, जय जय पारू शाह, जय जय झूलेलाल, गणपति बाप्पा.